नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वामधून एक अतिशय दुःखद बातमी समोर येत आहे. प्रसिद्ध मराठी अभिनेत्याने गळफास घेत स्वतःचं आयुष्य संपवलेलं आहे. हा मराठी अभिनेता आहे सचिन चांदवडे. सचिन चांदवडे यांनी वयाच्या पंचवीसव्या वर्षी जळगाव येथे राहत्या घरी गळफास घेऊन आयुष्य संपवलेलं आहे. सचिन हा जमतारा, असुरवन या चित्रपटांमध्ये झळकणार होता. यासोबतच तो इंजिनियर म्हणून देखील कार्यरत आहे. सचिनने राहत्या घरातील वरील मजल्यावरील खोलीमधील पंख्याला गळफास घेत आयुष्य संपवलेलं आहे. कुटुंबियांनी त्याला तातडीने खासगी रुग्णालयामध्ये दाखल केले, मात्र त्याला मृत घोषित करण्यात आले. सचिन याला लहानपणापासूनच अभिनयाची प्रचंड आवड होती. त्याने अभिनयाची प्रचंड आवड जोपासतच पुणे आणि मुंबई या ठिकाणी सिनेमासृष्टीमध्ये काम केलं आहे. सचिनची भूमिका असणारा असुरवन हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार होता, मात्र त्याआधीच सचिनने गळफास घेत स्वतःचं आयुष्य संपवलं. त्याच्या निधनामुळे मराठी सिनेमासृष्टी पूर्णपणे हादरली आहे.